नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर अशी purse बघणार आहोत आणि तिला टोटल फोर पॉकेट्स असणार आहेत आणि पाणी ठेवण्यासाठी म्हणजे पाण्याची बॉटल ठेवण्यासाठी खूप वेगळ्या पद्धतीचा जुगाड दाखवलेला आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही मोबाईल ठेवण्यासाठी पण एक छोटासा मिनी पॉकेट आतमध्ये तुम्हाला हवे होते, कारण की मला अगोदर पण खूप साऱ्या ताईंच्या कमेंट्स येत होते की आतमध्ये छोटंसं पॉकेट दाखवा. तसं मी अगोदर दाखवलेलं आहे, पण ज्या ताई नवीन आहेत आणि त्यांनी अगोदरचे व्हिडिओ बघितलेले नाही त्यासाठी मी हा खूप मस्त अशी purse घेऊन आलेली आहे. वयस्कर महिलांसाठी तर ही खूप बेस्ट ऑप्शन आहे, कारण की विकतच्या वापरण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीच्या घरी शिवून नक्कीच वापरू शकता आणि ते खूप छान दिसतात पण आणि टिकतात पण खूप छान. तर चला आता जास्त वेळ न दवडता लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर शिवणकामाचे नवनवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ह्या जुन्या साडीचा रियूज. तसेच तुमच्याकडे कोणतेही जुने पुराणे कपडे असतील तरी तुम्ही त्यांचा इथे वापर करू शकता. म्हणजे जुना गाऊन, परकर किंवा मग कोणतेही शर्ट, त्याचा पण कपडा असेल, पॅन्ट वगैरे, तर त्याचा पण तुम्ही इथे वापर करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी या जुन्या साडीचाच वापर करत आहे. सर्वात अगोदर आपण या साडीची जी काही लेस आहे ती काढून घेणार आहोत. तर हिला पाच नंबरची टीप असते, ही लगेच उसावल्या जाते, जास्त वेळ काय लागत नाही लेस काढायला. तर पटकन मी ही लेस काढून घेते आणि मग दाखवते तुम्हाला पूर्ण लेस काढून झाल्यावर. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी पूर्ण साडीची लेस काढून घेतलेली आहे. हिचा आपण नंतर वापर करणार आहोत, पण सध्या आपण ही लेस पूर्ण काढून घेतलेली आहे. आता यानंतर मी ही साडी अशा पद्धतीने टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर मी इथे गोणी पण कट करून घेतलेली आहे. तुम्ही गोणीऐवजी तुमच्याकडे जर फॉर्म अवेलेबल असेल तर तो घेतला तरी पण चालेल, काहीच हरकत नाही. पण गोणी कशी सगळ्यांकडेच अवेलेबल असते, त्याच्यामुळेच मी गोणी इथे वापरत आहे. तर बघा, याची रुंदी घेतलेली आहे मी सोळा इंच आणि लांबी घेतलेली आहे बत्तीस इंच. तरीही तुम्हाला एकदा मोजून दाखवते, तुम्ही एकतीस बत्तीस पण घेऊ शकता. मी इथे एकतीस आणि वरती पाच लाईन घेतलेले आहेत. आणि मला बऱ्याचशा ताई विचारतात की गोणीमुळे मशीन खराब होईल का, तर नाही होत, कारण की माझी पण घरगुती हाफ शटल मशीन आहे आणि मी घरगुतीच शिलाई मशीनवरतीच या बॅग पण शिवत असते. आता हे आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्ही एकाच वेळेस आपलं कटिंग होईल, त्यासाठी मी ही साडी अशा पद्धतीने फोल्ड करून घेते. म्हणजे ही आपली वरची बाजू असेल आणि ही आपली अस्तरची बाजू असणार आहे. तर बघा, साडी मी अशा पद्धतीने डबल फोल्डमध्ये टाकून घेतलेली आहे, म्हणजे आपले एकाच वेळेस दोन्ही भागाची कटिंग होणार आहे. आणि हा जो कपडा आहे गोणीचा तो आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि आपण याची कटिंग पण करून घेऊया.
तर बघा अशा पद्धतीने आपल्याला एवढा फक्त एकच आयताकृती पीस लागणार आहे आणि अस्तरसाठी पण मी इथे साडीचाच कपडा घेतलेला आहे. तर सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून आपण कटिंग करून घेतलेला मेन फॅब्रिक ठेवून आपण याला क्विल्टिंग करून घेणार आहोत. अगोदर आपण हे उलटं सुईचं चेक करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हा कपडा ठेवून घ्यायचा आहे. तर चला मी यावरती स्टिच करून घेते, क्विल्टिंग करून घेते आडव्या उभ्या टिपा मारून आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या पूर्ण कापडावरती आडव्या उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे. सर्वात खाली पण साडीचा कपडा, मध्यभागी गोणी आणि वरतून पण साडीचा कपडा. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या कडेने आणि या कडेने पायपिंग करून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी इथे अस्तरचा कपडा कट करून घेतलेला आहे. तर याची रुंदी किती घेतलेली आहे ते सांगते. तर साधारणतः अडीच इंच रुंदीची आपण ही पट्टी कट करून घेतलेली आहे आणि जिकडनं आपली सोळा इंच रुंदी आहे त्या साईडने आपल्याला ही अशा पद्धतीने ठेवून घ्यायची. नंतर आतील साईडने डबल फोल्ड करून पायपिंग करून घ्यायची. तर चला मी तुम्हाला याची पायपिंग पण करून दाखवते. अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायची आहे आणि आतील साईडने आपल्याला ती डबल फोल्ड करून घ्यायची आहे. ठीक आहे, म्हणजे बघा वरच्या साईडने आपली बरोबर अशी ही पायपिंग दिसणार आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण ही पायपिंग करून घेतलेली आहे. आता दुसऱ्या साईडने पण मी सेम त्याच पद्धतीने पायपिंग करून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, दुसऱ्या साईडने पण मी अशा पद्धतीने ही पायपिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मी इथे बेल्टसाठी साडीचीच लेस घेतलेली आहे. ह्याच साडीची तुम्ही त्याच्याऐवजी साडीचा कपडा घेऊन मध्यभागी गोणी ठेवून पण बेल्ट बनवू शकता. तर याची रुंदी सांगते मी तुम्हाला अगोदर लेसची किती आहे. तर बघा अडीच इंच रुंदीची आपली ही लेस आहे आणि ती आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून हे दोनही बेल्ट स्टिच करून घ्यायचे आहे. तर चला मी हे बेल्ट स्टिच करून घेते आणि याची लांबी पण सांगते. याची लांबी घेतलेली आहे मी बावीस इंच. ठीक आहे, तर चला आता आपण बेल्ट स्टिच करून घेऊ. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहेत. आता यानंतर आपल्याला जिकडनं आपली सोळा इंच रुंदी आहे त्या साईडने आपल्याला बेल्ट लावून घ्यायचा आहे. तर मी इथे कडेपासून साडेचार इंचावरती मार्क करून घेत आहे. ठीक आहे, कडेपासून साडेचार इंच आणि इकडनं आपण वरतून एक इंच खाली हा बेल्ट स्टिच करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, आपण या वरच्या साईडने बेल्ट स्टिच करून घेत आहोत. ठीक आहे, वरतून एक इंच सोडलं, इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने.
तर बघा इकडनं पण आपण कडेपासून साडेचार इंचावरती मार्क करत आहोत आणि वरतून एक इंचावरती, आणि हा बेल्ट आहे तो आपल्याला अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घ्यायचा आहे. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. तर चला मी दुसरीकडून पण मार्किंग करून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथे बेल्टला टाचणी पण लावून घेतलेली आहे, एक इंच खाली आणि कडेपासून साडेचार इंचावरती, आणि इथे आपल्याला बरोबर स्टिच करून घ्यायचं आहे. इकडनं पण मी दोन्ही साईडने बेल्टला अगोदर टाचणी लावून घेतलेली आहे. लक्षात ठेवा, आपण बेल्ट हा वरच्याच साईडने लावून घेतलेला आहे. आता यावरतीच आपण स्टिच करून घेऊया. बरोबर आपण जिथे एक इंचाची मार्किंग केली आहे तिथून खालीच आपल्याला बेल्ट स्टिच करून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हा बेल्ट स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे, इथून खाली. आता दुसऱ्या साईडचा पण बेल्ट मी सेम ह्याच पद्धतीने स्टिच करून घेते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहे, बरोबर एक इंच खाली. आता यानंतर आपल्याला यावरती याच साडीची लेस लावून घ्यायची आहे. म्हणजे आपण ही जी काही शिलाई केलेली आहे बेल्टची ती कव्हर होणार आहे आणि लेस लावल्यामुळे पण अजून छान असा लुक येणार आहे आपल्या purse ला. ठीक आहे, तर दोन्ही साईडने आपण ही साडीची लेस लावून घेणार आहोत. तर चला मी ही लेस स्टिच करून घेते आणि स्टिच करून झाल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी दोन्ही साईडनी साडीची लेस होती ती स्टिच करून घेतलेली आहे बरोबर बेल्टच्या खाली. ठीक आहे, म्हणजे आपली बेल्टची शिलाई पण कव्हर झालेली आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, बरोबर अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. म्हणजे दोन्ही पण बाजू अगोदर चेक करून घ्यायचे. मी इथे अगोदर टाचणी लावून घेत आहे, म्हणजे आपल्या मागे पुढे होऊ नयेत यासाठी. आणि त्यानंतर बरोबर सेंटरपासून आपल्याला इथे अडीच इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे. मी जवळून पण दाखवत आहे. तर अडीच बाय अडीच इंचाचा आपल्याला इथे चौकोन कट करून घ्यायचा आहे. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने अडीच बाय अडीच इंचाचा चौकोन आपण इथे कटिंग करून घेत आहोत. तर जशी मार्किंग केली तशीच आपण कटिंग करून घेऊया. पण मी त्या अगोदर इथे वरती अजून एक टाचणी लावून घेत आहे, म्हणजे आपला हा कपडा मागे पुढे होऊ नये कटिंग करताना यासाठी. ठीक आहे, तर बघा जशी मार्किंग केली तशीच आपण इथे चौकोनाची कटिंग पण करून घेतलेली आहे. आणि आता पुन्हा आपण या टाचण्या काढून घेऊया आणि ही purse ओपन केल्याच्या नंतर अशा पद्धतीने दिसणार आहे. आता आपल्याला वरच्या साईडने एक पॉकेट तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्ही कोणत्याही साईडने वरतून चार इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. तर मी इथे एका साईडने वरतून चार इंचावरती मार्क करत आहे आणि इथे आपल्याला एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. इथे आपल्याला झिप अटॅच करायची आहे त्यासाठी. आता जिथे मार्किंग केली तेवढा भाग आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे आणि इथेच आपल्याला वरचं पॉकेट तयार करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर मी इथे एक झिप पण घेतलेली आहे आणि तिला रनर पण ऑलरेडीच ओवून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला आता इथे झिप पण स्टिच करून घ्यायची आहे. तर चला मी ही झिप पण लगेचच स्टिच करून घेत आहे. तर बघा रनरवाली साईड मी खालच्या साईडने ठेवून घेतली आहे आणि यावरतीच आपण स्टिचिंग करून घेत आहोत.
आणि यानंतर आपण पुन्हा यावरती दाबटीप पण देऊन घेऊया. तर दाबटीप देऊन झाल्याच्या नंतर आपल्याला वरचा पार्ट पण त्यावरती झीपवरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. तर बघा राईट साईड आपण झीपच्या बाजूने ठेवून घेतलेली आहे. हा वरचा जो टॉप पार्ट आपण चार इंचाचा कट केलेला होता तो, आणि त्यावरती पण आपण पुन्हा दाबटीप देऊन घेत आहोत. तर बघा अशा पद्धतीने आपण ही झीप अटॅच करून घेतलेली आहे. आता एक्स्ट्राची झीप मी कट केली. त्यानंतर मैत्रिणींनो मी इथे अस्तरसाठी साडीचाच कपडा घेतलेला आहे पॉकेटला अस्तर लावण्यासाठी. आणि बघा आपण जिथे अडीच बाय अडीच इंचाची मेन सेंटरला मार्किंग केली तिथपासून वरतीच आपल्याला पॉकेटचं अस्तर लावून घ्यायचं आहे. तर अस्तरला मी वरच्या साईडने डबल फोल्ड करून घेत आहे, कारण की आपण ते वरच्या साईडने धागे दिसू नये वगैरे, त्यासाठी आपण इथे डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलेलं आहे. आणि वरच्या साईडने अगदी अर्धा इंच खालीच आपल्याला अस्तर स्टिच करून घ्यायचं आहे आणि चारही बाजूने आपल्याला पॉकेटसाठी अस्तर स्टिच करून घ्यायचं आहे. आणि अस्तर स्टिच करताना मैत्रिणींनो बेल्ट पण बाजूला करून घ्यायचं आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे, कारण की बेल्ट पण आपल्या स्टिचिंगमध्ये येऊ नये. तर बघा थोडंसं खालीच आपण हे अस्तर स्टिच केलं आहे. आता या कडेकडेच्या बाजूने पण आपण व्यवस्थित असं हे अस्तर स्टिच करून घेऊया आणि मध्ये आल्याच्या नंतर बॉटमच्या तिथे पण आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायचं आहे अस्तरला. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे वरचं पॉकेट तयार झालेलं आहे. बरं, यानंतर मैत्रिणींनो मी इथे एका अस्तरसाठी एक साडीचाच कपडा घेतलेला आहे. तुम्ही कोणताही कापड घेऊ शकता. आणि याची लांबी रुंदी आपण घेतलेली आहे दहा बाय दहा इंच. हे आपल्याला पाण्याची बॉटल ठेवण्यासाठी एक कप्पा करायचा आहे आतील साईडने, कारण की जेव्हा आपण पाण्याची बॉटल ठेवतो ती इकडे तिकडे सरकते, त्यामुळे आपल्याला इथे पाण्याची बॉटल ठेवण्यासाठी एक पॉकेट तयार करायचं आहे. त्यासाठी मी इथे हा कपडा घेतलेला आहे. आणि ही जी आपण जुनी ब्रा असते बघा आपली कामातून गेलेली फाटलेली वगैरे, तिचंच इलास्टिक आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. किंवा मग तुमच्याकडे टायला वगैरे आलेले इलास्टिक असेल तर तेही तुम्ही इथे वापरू शकता. ठीक आहे. आता याच्या निम्मच आपल्याला इलास्टिक घ्यायचं आहे. दहा आहे तर पाचच इंचाचं आपल्याला इथे इलास्टिक घ्यायचं आहे. पाच किंवा सहा इंचाचं इलास्टिक तुम्ही इथे घेऊ शकता. तर मी इथे सहा इंचाचं घेत आहे. तर बरोबर सहा इंचाचं इलास्टिक आपण हा जो पार्ट आहे यावरती फोल्ड करून स्टिच करून घेणार आहोत. नंतर हे ताणत ताणत आपल्याला लास्टपर्यंत इलास्टिक स्टिच करून घ्यायचं आहे एका साईड. तर अशा पद्धतीने आपण हे इलास्टिक जोडून घेऊया, कारण की सगळ्याच बाजू आपल्या दहा बाय दहा इंच आहे. तुम्ही कोणत्याही बाजूने इलास्टिक लावलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही. फक्त डबल फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे कोणतीही शिलाई आपली जे धागे आहेत ती बाहेरून दिसणार नाही. आणि हे इलास्टिक थोडंसं ताणून ताणून घ्यायचं, म्हणजे पूर्ण दहा इंचाला आपलं हे सहा इंचाचं इलास्टिक पूर्ण राहील. ठीक आहे. आता मी या इलास्टिकवरती पुन्हा डबल टिप पण मारून घेते, म्हणजे की पक्कं राहील त्यासाठी. तर बघा अशा पद्धतीने इलास्टिक जोडून झाल्याच्या नंतर आपल्याला इकडनं कडेपासून एक ते दीड इंच अंतर सोडूनच ही जे काही पाण्याची बॉटलचं आहे ते लावून घ्यायचं. इकडनं पण मी इथे एक इंच बॉटमच्या साईडने लावून घेत आहे आणि हिची पूर्ण रुंदी आपण घेत आहोत सात इंचावरती आणि बॉटमच्या साईडने पण एक डबल फोल्ड करून घेऊया अगोदर, म्हणजे आपल्याला ते स्टिच करायला बरं पडेल. ठीक आहे. आणि कडेपासून आपण हे एक ते दीड इंच अंतर सोडलेलं आहे तिथे आणि मध्ये थोडीशी एक दोन प्लेट येतील, चुन्या येतील, अशा पद्धतीने आपल्याला हे पॉकेट जोडून घ्यायचं आहे. हा एक मी जुगाड बनवलेला आहे ब पाण्याची बॉटल ठेवण्यासाठी. तर मी अगोदर इथे टाचणी लावून घेते, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. आणि बॉटमच्या साईडने तुम्ही हवं तर अजून थोडं खाली पण घेऊ शकता. आणि मी जिथे मार्किंग केली तिथेच घेत आहे. एक फोल्ड करून अगोदर टाचणी लावून घेत आहे आणि बॉटमच्या साईडने आपल्याला थोड्याशा मध्ये दोन चुन्या येतील अशा पद्धतीने घ्यायचं आहे, म्हणजे की आपल्या याच्यात पाण्याची बॉटल ठेवण्यासाठी इथे चुन्या आल्याच पाहिजे, तेव्हाच आपली पाण्याची बॉटल तिथे बसणार आहे. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने मी अगोदर ठिकठिकाणी टाचणी लावून घेतली. आता यावरतीच आपण स्टिच पण करून घेऊया. तर बघा हे आपलं पॉकेट बनवून तयार झालेलं आहे पाण्याची बॉटल ठेवण्यासाठी. आता यानंतर आपण एक पुन्हा एक कॅश ठेवण्यासाठी छोटीशी वॉलेट पण बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे अस्तरचा कपडा साडेसात इंच रुंदी आणि साडेआठ इंच लांबीचा कटिंग करून घेतलेला आहे. आणि यानंतर आपण दोन लांबीच्या बाजूने फोल्ड करून घेत आहोत आणि एक रुंदीच्या बाजूने. यामध्ये आपला मोबाईल पण बसतो, अँड्रॉइड मोबाईल. एवढ्या मोठ्या साईजमधला आपला छोटंसं मिनी पॉकेट होणार आहे. तर तुम्हाला इथे झीप लावायची नसेल तर तुम्ही असंच पण लावू शकता, पण मला इथे स्टिच करून म्हणजे झीप लावायची आहे त्यामुळे मी इथे झीप अटॅच करत आहे. तुम्हाला नसेल लावायची तर नाही लावली तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तर बघा अशा पद्धतीने मी इथे झीप पण अटॅच करून घेतलेली आहे आणि झीपवरती दापटीप पण देऊन घेतलेली आहे. तर मैत्रिणींनो तुम्ही हे पॉकेट असंच पण स्टिच करून घेऊ शकता तीनही बाजूनी, म्हणजे ह्याच्याच लेवलला, कारण की हे वरतून किती अंतर सोडलेलं आहे ते पण तुम्हाला सांगते. तर साधारण साडेतीन ते पावणे चार इंच अंतर आहे आणि तुम्ही इथे पण थोडंसंच अंतर सोडून अशा पद्धतीने स्टिच करून घेऊ शकता. पण मी हा कपडा अशा पद्धतीने ठेवणार आहे, कारण की मी इथे झीप अटॅच केली आहे त्यामुळे. आणि त्यानंतर आपण या तीनही बाजूने स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण या तीनही साईडने आणि इकडनं पण स्टिच करून घेतलेलं आहे. खूप सुंदर असं आपलं हे छोटंसं पॉकेट बनून तयार झालेलं आहे. माझा पूर्ण हात जाईल एवढ्या मोठ्या साईजमध्ये आपलं हे पॉकेट तयार झालेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये मोबाईल पण ठेवू शकता. तर मैत्रिणींनो ह्या पॉकेटमध्ये तुम्ही अँड्रॉइड मोबाईल आरामात ठेवू शकता, म्हणजे एवढ्या मोठ्या साईजमध्ये आपलं हे पॉकेट आहे ना. अजून पण इकडे एवढी जागा अशी शिल्लक राहिलेली आहे पॉकेट ठेवून पण, सॉरी मोबाईल ठेवून पण. तुम्ही कॅश पण ठेवू शकता आणि पॉकेट पण ठेवू शकता, वॉलेट पण ठेवू शकता तुमचं.
कॅश. तर हे आतील दोन पॉकेट तयार झाल्याच्या नंतर आपली आपल्याला ही बॅग रॉंग साईडला टर्न करून घ्यायची आणि ह्या कडेकडेने आपल्याला स्टिच करून घ्यायची. तुम्हाला हवं तर अगोदर झीप अटॅच करायची असेल तर तुम्ही ह्या स्टेजला वरतून झीप अटॅच करू शकता, पण मी नंतर करणार आहे. तर आता आपण ह्या दोनही कडेने अगोदर स्टिच करून घेऊया आणि बरोबर वरच्या साईडनेच आपल्याला अगोदर स्टिच करायला सुरुवात करायची आहे, कारण की बॉटमला कपडा थोडाफार मागे पुढे झाला तर तो आपण कटिंग करून घेऊ शकतो. त्यामुळे अशा पद्धतीने वरतून आपण व्यवस्थित पकडायचे आहे दोन्ही बाजू आणि कडेकडेने स्टिच करून घ्यायचे आहे. मशीन मागे पुढे करत करत पण आपण इथे लॉकची टीप देऊन घेणार आहोत आणि यावरती मी पुन्हा डबल टीप पण देऊन घेते. ठीक आहे. तर मैत्रिणींनो, कडेकडेने मी डबल टीप मारून घेतलेली आहे आणि यानंतर आपण हा बॉटमचा पार्ट अशा पद्धतीने पकडून यावरती पण लॉकची टीप देऊन घेत आहोत आणि मशीन मागे पुढे करत करत पण आपण इथे व्यवस्थित अशा दोन ते तीन टिपा मारून घेतलेल्या आहेत. ठीक आहे. तर बघा दोन्ही पार्ट मी स्टिच केले. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे बॉटमच्या दोनही साईडने स्टिच करून घेतलेली आणि यावरती डबल डबल टिपा पण मारून घेतलेला आहे मशीन मागे पुढे करत करत आणि एक्स्ट्राचा पार्ट पण थोडाफार असेल तो कटिंग करून घेतलेला आहे. आता आपण ह्या अशा पद्धतीने राईट साईडला टर्न करून घेऊया. तुम्हाला जर वरच्या साईडने झीप नसेल लावायची तर तुम्ही अशी शिवू शकता किंवा मग वेलक्रू पण लावू शकता, पण मी इथे पूर्ण बॅग शिवून झाल्याच्या नंतर झीप कशा पद्धतीने लावायची ते पण पुढे दाखवत आहे आणि तुम्हाला अशीच ठेवायची असेल तर तुम्ही अशी पण यूज करू शकता, काहीच हरकत नाही. बरं, यानंतर मैत्रिणींनो आपली इथे एक झीप अटॅच करायची राहिलेली आहे. तुम्हाला झीप नसेल लावायची तर तुम्ही इथे वेलक्रू पण लावू शकता, म्हणजे झीप नसेल लावायची तर आता मी इथे वेगळ्या पद्धतीने झीप कशी अटॅच करायची ते तुम्हाला दाखवणार आहे. ठीक आहे. तर याची पूर्ण लांबी अगोदर तुम्हाला सांगते. ही आहे आपली साडे चौदा इंच, तर आपण त्यामध्ये दोन इंच कमी घेणार आहोत, तर एक आणि दोन साडेबारा इंचची झीप आपण इथे घेणार आहोत. तर मी बरोबर इथे अगोदर याच्यामध्ये आपण रनर होऊन घेऊ आणि नंतर साडेबारा इंचाची झीप आपण कटिंग करून घेऊ, कारण की रनर होताना थोडंफार मागे पुढे होत असतं त्यासाठी. तर बघा रनर पण होऊन घेतलेले आहे. आता आपण ही साडेबारा इंचाची झीप आहे की नाही ते अगोदर मोजून घेऊया. तर बरोबर मी इथे साडेबारा इंचाची झीप घेत आहे आणि एक्स्ट्राची झीप मी कटिंग करून घेतलेली आहे आणि यामध्ये आपल्याला पुन्हा मोजून दाखवते मी तुम्हाला साडेबारा घेतली आणि कडेकडेने आपल्याला एक एक इंचाचा कापड लावून घ्यायचं आहे. तर मी इथे चार बाय दोन इंचाचा कापड घेतलेला आहे अस्तरचा आणि तो आपल्याला कडेकडेने अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि बरोबर एक सव्वा इंच राहील अशा पद्धतीने आपल्याला हे स्टिच करून घ्यायचं आहे दोनही कडेने झीपच्या. ठीक आहे. तर चला मी दोनही कडेने झीपच्या स्टिच करून घेते, तुम्हाला एक करून दाखवते इथे आणि दुसरं पण सेम मी अशाच पद्धतीने स्टिच करून घेणार आहे. आता हे आपण सुईचं करून घेत आहोत, म्हणजे राईट साईडला टर्न करून घेत आहोत आणि बरोबर झीपच्या कडेने स्टिच करून घेऊया आणि अशाच पद्धतीने मी दुसऱ्या साईडने पण स्टिच करून घेते आणि मग दाखवते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे दोन्ही कडेकडेने एक एक इंचाचं हे लावून घेतलेलं आहे. जेव्हा आपली पूर्ण बॅ बॅग स्टिच होते तेव्हा आपल्याला झीप कशी लावायची ते जर समजत नसेल तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे, कारण की यामध्ये आपली पूर्ण बॅग शिवून झालेली आहे, पण इथे आपल्याला मेन झीपच लावायची राहिलेली आहे. तर त्यासाठी ही वेगळी पद्धत आहे आणि वेगळी ट्रिक आहे. या अगोदर मी कधीही नव्हती दाखवली, ती आज दाखवत आहे. आणि हे आपण बरोबर जे अस्तरचा कपडा घेतला होता ते पण मोजून दाखवते. तर बघा एक इंचाचा वाढव घेतलेला आहे, कारण की आपण साडेबारा इंचाची झीप घेतलेली होती. दोन्ही साईडने एक एक इंच वाढून घेतला म्हणजे आपल्याला टोटल साडे चौदा इंचाची झीप लागणार होती. ठीक आहे, त्यासाठी. आणि ही पण आपण बरोबर साडे चौदा इंचाची रेडी करून घेतलेली आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता यानंतर आपल्याला या झीपचा सेंटर काढून घ्यायचा आहे. बरोबर सेंटरला आपण इथे एक मार्क करून घेऊया. तर बघा बरोबर मी इथे सेंटरला मार्क करून घेतलेला आहे झीपच्या. आता दुसऱ्या साईडने पण सेंटरला मी इथे मार्क करून घेत आहे आणि ही purse चा पण आपल्याला अशा प्रकारे सेंटर काढून घ्यायचा आहे आणि बरोबर सेंटरला आपण इथे मार्किंग करून घेऊया, म्हणजे आपल्याला इथे झीप स्टिच करून घ्यायची आहे. तर त्यासाठी आपण इथे दोन्ही साईडने आपण सेंटरला मार्किंग करून घेतलेली आहे. आता झीपचा सेंटर आणि हा सेंटर आपण मॅच करून घेऊया. ठीक आहे, आणि ही जी झीप आहे ती वरतूनच ठेवलेली आहे रनरवाली साईड, व्यवस्थित बघा. आणि थोडीशी खाली लावून घ्यायची आहे ती, अगदी अर्धा इंच खाली. तर इथे टाचणी लावून घेते म्हणजे की आपल्याला स्टिच करायला बरं पडेल त्यासाठी. तर मी इथे बरोबर सेंटरला जिथे आपण मार्किंग केली होती तिथे अगोदर दोन तीन टाचण्या लावून घेते, म्हणजे आपल्याला स्टिच करायला सोपं जाईल आणि त्यावरतीच आपण स्टिच करून घेऊया. ठीक आहे, तर मैत्रिणींनो अगदी डिटेल आणि एक ना एक स्टेप मी तुम्हाला समजावून सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ ॲक्च्युली खरंच खूप मोठा झालेला आहे. त्याबद्दल मी खरंच तुमची माफी मागते, कारण की मी काय स्किप करू असं मला वाटत होतं, कारण की व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेल दाखवायचं होतं आणि त्यामुळे हा व्हिडिओ असा थोडासा मोठा झालेला आहे. आता बघा झीप ओपन करून आपण ही दुसऱ्या बाजूने पण जो सेंटर पॉईंट होता मार्क केलेला तिथेच बरोबर आपण हे ठेवून घेणार आहोत आणि बरोबर थोडंसं अगदी अर्धा पाव इंचाचं अंतर सोडून आपण ही झीप स्टिच करून घेत आहोत. तर मैत्रिणींनो तुम्हाला नक्कीच अशा पद्धतीची ही झीप अटॅच करता येईल, वेगळ्या पद्धतीची आहे पूर्ण बॅग शिवून झाल्याच्यानंतर. आणि तसंही तुम्हाला काही शिवताना अडचण आली तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारा. आता इकडेकडे जे कापड आलेलं आहे ते पण आपण व्यवस्थित असं हे स्टिच करून घेत आहोत आणि अगदी आपली रेडीमेड स्टाईल असं ही झीप लावून तयार होते ही बॅगची. थोडासा वेळ लागतो पण होऊन जाते आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, म्हणजे नवीन नवीन गोष्टी ट्राय केलेल्या कधी पण चांगलंच असतं. तर बघा अशा पद्धतीने आपण ही झीप पण अटॅच करून घेतलेली आहे. ठीक आहे, ती अशा पद्धतीने दिसत आहे. तर बघा मैत्रिणींनो फायनली अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली purse म्हणा handbag बनून तयार झालेली आहे आणि आपण झीप पण इथे वेगळ्या पद्धतीची लावलेली आहे, जेणेकरून तिचा अजूनच छान असा लुक आलेला आहे आणि ती बाहेरच्या साईडने दिसत पण नाही अशा पद्धतीची आहे. त्याचबरोबर इथे पाण्याची बॉटल ठेवण्यासाठी पण अजून आपण एक पॉकेट बनवलेलं आहे आणि इथे मोबाईल ठेवण्यासाठी आहे. तर यामध्ये मी तुम्हाला एक पाण्याची बॉटल पण ठेवून दाखवते, म्हणजे तुम्हाला पण अंदाज येईल की पाण्याची बॉटल बसते की नाही. तर बघा बरोबर बसते आहे, म्हणजे आपलं पाणी इकडे तिकडे सांडू नये यासाठी, कारण की काय होतं जेव्हा आपण ही बॅग अशी उभी करतो तेव्हा आपली ही बाटली आडवी होते आणि झाकण सैल वगैरे असलं तर पाणी सांडून बॅग ओली होण्याची शक्यता असते. त्यामुळे मी अशा पद्धतीची ही बॉटल ठेवण्यासाठी एक जुगाड केलेला आहे. आणि त्यानंतर इथे एक पॉकेट आहे, त्यामध्ये पण तुम्ही तुमचा अँड्रॉइड मोबाईल आरामात ठेवू शकता. अशा पद्धतीचं आपण हे छोटंसं पॉकेट बनवलेलं आहे आणि काही कॅश वगैरे पण तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. आणि खूप मोठ्या साईजमध्ये आहे. मी तुम्हाला याची पूर्ण उंची पण मोजून दाखवते किती आहे ते. तर याची शिवून उंची आपली तयार झालेली आहे साडेतेरा इंच. ठीक आहे, एवढ्या मोठ्या साईजमध्ये आहे. तुम्ही याच्यामध्ये वही पण ठेवू शकता, म्हणजे स्क्वेअर बुक वगैरे. अशा पद्धतीने आपली खूप सुंदर अशी आपली purse बनवून रेडी झालेली आहे डेली वेअरसाठी म्हणा. आणि त्याचबरोबर वरतून पण आपला एक मेन पॉकेट आहे, यामध्ये पण तुम्ही इतर एक्स्ट्राचं सामान पण ठेवू शकता. आणि त्याचबरोबर हा आहे आपला बॉटम. आणि एक अखंड कपडा घेतला होता आपण, त्यामुळे इथे आपला कुठेही जॉईंट वगैरे आलेला नाही, पूर्ण अखंड कपडा होता एक आयताकृती. आणि तेवढ्यापासूनच आपण ही खूप सुंदर अशी purse म्हणा पिशवी बनवून तयार केलेली आहे. त्याचबरोबर बॅक साईडने पण आपली अशा पद्धतीची डिझाईन आलेली आहे. आता इथे बाटली ठेवल्यामुळे हे थोडंसं फुगल्यासारखं दिसत आहे, कारण की अजून मी अजून सामान भरलेलं नाही आहे पूर्ण बॅगमध्ये, आतमध्ये पूर्ण रिकामच आहे, फक्त बॉटल आणि एक मोबाईल ठेवलेला आहे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्ही साडीवर ड्रेसवर अगदी इझी टू कॅरी करू शकता. आणि तुमच्या मम्मीच्या वयाच्या महिलांसाठी, वयस्कर महिलांसाठी तर अशा purse खूप उपयोगी असतात, कारण की त्यांना हव्याच असतात, कुठे गावी वगैरे जाण्याचं असेल, कुठे प्रवासामध्ये पण त्या अशा पद्धतीने purse चा वापर करतात आणि त्यांना खूप आवडतात. माझ्या मम्मीला तर खूप आवडते आणि मी माझ्या मम्मीसाठी शिवलेली आहे खास तिच्यासाठीच, कारण की तिला अशाच purse आवडतात. ते विकतच्या पेक्षा ती म्हणते शिवलेल्या purse जास्त दिवस टिकतात पण आणि दिसतात पण खूप छान. तर कशी वाटली मैत्रिणींनो तुम्हाला ही purse handbag, ते पण मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि बघा याच्यामध्ये आपण बॉटल पण ठेवलेली आहे, तर मी बॉटल पण काढून दाखवत आहे आणि या छोट्याशा पॉकेटमध्ये आपण मोबाईल पण ठेवलेला आहे. ठीक आहे, तर मैत्रिणींनो वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. तर मैत्रिणींनो जाता जाता व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेअर पण करा. आणि चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर varshafashion चॅनलला सबस्क्राईब करा.